ह्याच्यापेक्षा वेगळं काय म्हणणार आहे? अजून एकदा निवडून आले तर ह्याच्यावर काय म्हणणार आहे? कोण बसल्यावर म्हणणार आहे 2 वेळा z p सदस्य, 2 वेळा पंचायत समिती सदस्य, एकदा सदस्य होते, असलं कोण म्हणतं का? सगळ्यात मोठं पद काय होतं तर माजी सभापती, माजी सभापतीच म्हणणार आहे. ह्या निवडणुकीत त्यांचा पराभव जर झाला तर काही जण म्हणतात आमची शेवटची निवडणूक आहे, मदत करा, हे करा. काही गरज नाही मदत करायची. निवडणुकीत पराभव झाला तर भारतीय जनता पार्टी फार मोठी आहे. तनुजा रेड्डीचा पराभव झाला, बाळासाहेब रेड्डीच्या मुलीला सीमा सरगर नावाच्या शर्टराख्या बाईनं पाडलं. त्यांनी काय केलं? एका महिन्यात तनुजा रेड्डी परत नगरसेवक केली. केली का नाही? स्वीकृत नगरसेवक केलं का? तर भारतीय जनता पार्टीचा सगळा कारभार आहे. 2 नगरसेवक स्वीकृत होतं, पडलेल्याच महिलेला परत त्यांनी एका महिन्यात गुलाला काढली. त्यामुळे समाजात जर पडले तर काय, त्यांचं कुठेही नाव खराब होत नाही, काय नाही. त्याचं नाव एवढं एका निवडणुकीत खराब व्हावं एवढे ते बारके नाही. अख्खं गाव ज्या दिवशी आता आपली यात्रेची बैठक घ्यायची होती, मध्ये राजा देवाचा वाद होता, त्या सगळ्याला त्यांना मान सन्मानानं त्यांना गावानं नेतृत्व दिलं की तुम्ही घ्या निर्णय म्हणून. त्याच्यामुळे त्यांचं नेतृत्व सर्वमान्य आहे. पण ही निवडणूक तसल्या सर्वमान्य नेतृत्व दाखवायसाठी नाही. ही निवडणूक कशासाठी आहे? प्रत्येक व्यक्ती त्या निवडणुकीतनं काय बघतो तर ते पद कशासाठी आहे, त्या पदामार्फत काय काम होतंय. आता भारतीय जनता पार्टीला 18 कोटीचा तालुक्याला निधी आला. 18 कोटीच्या निधीमध्ये सचिन देशमुखांना 1 कोटी दिला, दुर्गा हेप्परकरला 70 लाख दिला, कोपटकर दिला 1 कोटीचा निधी दिला. आपल्या गटात एवढा निधी आला, पण संभाजी यंत्रणा 1 रुपया निधी दिला नाही. माझं काय खोटं असलं तर परत जाऊ सचिन देशमुखांना विचारा, तर त्यांना विचारा, त्यांच्या मागणीनुसार एक तर पत्रानुसार त्यांचं एक काम झालं का? ज्या अर्थी तुम्हाला हे निधी आणायचं जमत नाही त्या अर्थी त्या पदासाठी तुम्ही थांबलेलं बरं आहे असं माझं म्हणणं आहे. द्या आम्हाला पण संधी. 2002 पासून आम्ही तुम्हालाच बघतोय, बारका असल्यापासून तुम्ही z p सदस्य होताय, तुम्हीच पंचायत समिती सभापती होताय, पुढली पदं तुमच्याकडेच. तुम्ही आता सुद्धा थांबला तर भारतीय जनता पार्टी फार मोठी आहे, आणखी एक स्वीकृत सदस्य देईल, गावाला 2 जिल्हा परिषद सदस्य होतील. जर मला निवडून दिलं तर मी एक आणि त्यांना असेही तसेही स्वीकृत सदस्य करून जिल्हा परिषद सदस्य म्हणून गुलाला त्यांचा राजकीय करिअरचा शेवटचा भाग म्हणून त्यांना विजयानंच त्यांना सुरुवात शेवट करतील. कारण की भारतीय जनता पार्टीच्या हातात 5 जिल्हा परिषद सदस्य स्वीकृत देण्याचा अधिकार आहे. त्याच्यामुळं तर आता राहिला विषय आता किरण पांढरेचा, तो काय राजकारणी नाही, तो माझा चुलत भाऊच आहे, तो काय राजकारणी नाही. राजकारणी असता तर आता इथं खासदार साहेब बसलेत वेळापूरला, तुम्ही जाता येता बघा, उत्तम जानकरांचा बंगला आहे, दारात हिथनंच रोडवरनं बघितला तर 200 मीटरवरचा बंगला हा असा दिसतो, त्याच्यावर सोफा सेटवर बसलेला उत्तम जानकर समोर दिसतो, येणारा प्रत्येक पब्लिक शेजारी बसलेलं दिसतं. का दिसतं? आपल्या गावातले शरद माने असतील, दीपक माने असतील, शनी ज्यावेळा पत्रकार कदमांसोबत ओळख काढली त्यावेळेला ते गावात येऊन सांगायचे की आम्ही एका बैलासाठी गेलतो, तिथनं आमची ओळख झाली, त्यांच्या भावासोबत ओळख झाली. मंत्री असताना एका कलेक्टर SP ला ते उभे ठेवायचे आणि आम्ही त्यांच्या टेबलला सोबत जेवायला असायचो. अभिमानानं सांगायचे, कारण की सामान्यातल्या सामान्य माणसाला ते सोबत घेऊन राहत होते, म्हणून गावातल्या माणसाला त्या गोष्टीचा अभिमान वाटत होता. किरण हा काही राजकारणी व्यक्ती नाही. जर खरंच आपुलकीच्या हिशोबानं जर तो असता, त्याला जर कार्यकर्ते सांभाळायचे असते तर त्यानं बंगल्याच्या दारात मी सांगतोय म्हणून जाताना बघा, कंपाऊंडचं गेट जिथं 200 फुटावर आहे तिथे एक शेड बांधले. कशासाठी बांधले माहिती आहे का? जे आत्ता जी पोरं फिरते किरणभाऊ किरणभाऊ करत, त्या पोरांना माझं एकच सांगणं आहे, ते शेड कशासाठी बांधले माहिती आहे का? ते आलेल्या लोकांना तिथनंच त्या शेडमधनं घालवायसाठी बांधलं, दुसरं काही नाही. का तर बंगल्यात कोणाला प्रवेश आहे? बंगल्यात 50 लाखापासून फुडली गाडी ज्याच्याकडे असेल, गळ्यात सोन्याचं कंड असतील त्यालाच फक्त प्रवेश आहे. आणि जे आता जी पोरं म्हणते बंगल्यावर बोलवलं भाऊनं, त्या पोरांना माझं सांगणं आहे, परत तुम्हाला त्या बंगल्यात एंट्री नाही, तुम्हाला त्या शेडमधनंच घालवायचं आहे. ते शेड पण जवळ मारलं नाही, कंपाऊंडला चिटकून मारलंय, पत्र मारायचं चालू आहे, तुम्ही जाताना बघा, तिथनंच तुम्हाला घालवणार. त्याला जर राजकीय नेता व्हायचं असतं, लोकांना आपुलकी देवायची असती, सोबत फिरणाऱ्या पोरांना सांभाळायचं असतं, तर त्यानं काय केलं असतं, मोठा एक डायनिंग हॉल बांधला असता, त्याच्यात येणाऱ्या प्रत्येक माणसाला सोबत घेतलं असतं, सकाळचं जेवण, संध्याकाळचं जेवण, नाश्ता सोबत केला असता. पोरं म्हणली असती भाऊच्या इतका जवळच आहे, भाऊच्या बंगल्यात मला डायरेक्ट एंट्री असते, आम्ही तिथं जातोय, त्यांच्या संग जेवतोय, खातोय, पितोय. पण तो त्या हिशोबाचा नाही, ते एक व्यावसायिक माणूस आहे, त्याला त्या हिशोबानं पाहिजे की फार मोठा पोर आला तरच घरात घ्यायचा, बाकी बाकी तिकडले तिकडे जायना, पत्र्यातनं बसून तिकडं, ह्या हिशोबाचं त्यांचं राजकारण आहे. एखाद्या कामासाठी जर तुम्ही कुणाकडे गेला, आज 3 उमेदवार, आम्ही कोणतंही एखाद्या अडचणीचं काम घेऊन आला, तर ज्या दिवशी तुम्हाला अडचण येईल त्या दिवशी गावात काहीतरी वाद झाला मिटवायचा, समाजाकडे निश्चित जाता. किरण पांढरेंकडे गेला तर एक 5-10 हजार रुपयाची देणगी भेटेल, पण 10-20 लाखाचं काहीतरी अडचणीचं निघलं, मोठं ऑपरेशन निघलं, काय झालं तर माझ्यापाशीच यावं लागेल, मी तुम्हाला रिलायन्स हॉस्पिटल नेल, हिंदुजाला नेल, अजून कुठल्या दवाखान्यात असेल तर मदत देईल, ह्याची खात्री आहे. म्हणून कुठल्याही पक्षाचा माणूस असला तर माझ्याकडे येतो, असं असं झालंय, मला तर नावं सुद्धा माहित नसते, एवढ्या वस्त्यात एवढी गाव मोठं आहे की कोण कुठला आहे कळत नाही. एक असाच एक चिमासरगर वस्तीचा माणूस होता, माझ्याकडे आला आणि मला म्हणलं मला ट्रॅक्टर घ्यायचा. मध्ये आम्ही ट्रॅक्टर द्यायसाठी गाडी फिरवायची चालू ठेवली होती, ट्रॅक्टर घ्यायचा, मला माहित नव्हतं ते कुठल्या वस्तीवरच आहे. घेतली त्यांची कागदपत्र, सगळं केलं, मोफत होतं आमचं, सगळं झालं. सहज गप्पा मारताना म्हणलं तुमची वस्ती कुठली नेमकी, तर म्हणलं तुम्ही मला ओळखलं नाही का? मी म्हणलं नाही ओळखलं. ते म्हणलं मी चिमासरगर वस्तीवर. त्यांना मी सांगितलं तुमच्या इथं ह्या नावापासून ह्या गावा ह्या 2 ठिकाणचे रस्ते माझ्याकडे आले यादी, आणि ह्या आठवड्यात मी GR काढणार आहे, पानंद रस्त्याच्या GR मध्ये तुमचे हे 2 रस्ते मी मंजूर करणार आहे. ठीक आहे म्हणले, कधी होईल तेव्हा बघू. असं एकदा सांगून गेले ते आमची वस्ती रस्ता केला नाही म्हणून विरोधात एकदा गेले. म्हणलं आम्ही कायम बापूकडे होतो, मागल्या इलेक्शन आम्ही बाबासाहेबकडे गेलोय का तर या रस्त्यासाठी गेलोय. सांगितलं आणि 2-3 दिवसानंतर योगायोगानं 3च दिवसात त्याचा GR निघाला. मी फोन करून त्यांना सांगितलं, नंबर अजून सेव्ह केला नव्हता, एकाकडनं नंबर घेतला, त्या माणसाचा नंबर दे म्हणलं, त्याला GR दाखवायचा आहे. GR दाखवलं, त्यावेळेला त्या माणसांना विश्वास बसला की निधी आणायचं काम सुद्धा आपण करतोय, आपल्याला कोणाची मध्यस्थाची गरज लागत नाही. आज रोजी आपल्या गावात आज उमेदवारांना विचारलं तर काय करणार आहात तुम्ही, तर डाळिंब क्षेत्रात आम्ही क्रांती करणार, डाळिंब क्षेत्रात नवीन तंत्रज्ञान आणणार. आता जिल्हा परिषद सदस्य काय तंत्रज्ञान आणण्यासाठी ठेवलेलं आहे का? जिल्हा परिषद सदस्याचं काम काय बघताय काय?
मध्ये काय, आम्ही डाळिंब क्षेत्रात नवीन तंत्रज्ञान आणणार आहे. तंत्रज्ञान आणायला भरपूर माणसं आहेत, तंत्रज्ञान त्यांच्या त्यांच्या परीने येत असतंय. तुमच्या ह्या अशा ह्याला काय नाही. प्रत्यक्ष कामं काय, कर्तव्य काय. हे आज मी कुठेही काय काय गावात कमळवाले गेले आणि म्हणले, अरे तुम्ही किती ठिकाणी डीपीला होय? म्हणलं 5-6 ठिकाणी गेलो, एका गावात 5 ठिकाणी आम्हाला म्हणजे डीपी देतो म्हणले पांढऱ्याने, तुम्ही काय देताय? त्यांना मी एक सांगितलं, MSCBचा नकाशा तुमच्याकडे नाही, एकाच डीपीवर 2 फाट्या आहेत, त्या 2 फाट्यामध्ये एक फाटा इकडे एक फाटा तिकडे आहे, आणि तुम्ही 4 वेगवेगळ्या वस्तीवर गेलात, त्याला तो एकच डीपी आहे. तुम्हाला हे सुद्धा माहित नाही, कारण की तुम्ही निवडणूक लागल्यावरती गावात चालायला जाताय. आम्ही वर्ष 2 वर्ष 3 वर्ष सलग त्या गावांमध्ये जातो, तुमची काय काम आहेत का विचारतो, ह्याच्यातनं बसतंय त्याच्यातनं बसतंय, हे करायचंय का, मंदिरासमोर ब्लॉक टाकूया का, इथं सभामंडप एक टाकूया काय, इथं मुर्मीकरण करूया काय, हा रस्ता खडीकरण करूया काय, ही ह्या योजनेत बसतोय, ही त्या योजनेत बसतोय, म्हणून आम्ही गावोगावच्या पुढाऱ्यांकडे जातो. आज तुम्ही त्या पुढाऱ्यांच्या घरी जाताना म्हणताय हे करा, तुमचा त्या पुढाऱ्यावर विश्वास नाही. दिलेल्या ह्याच्यात तुम्ही गुलाल शिव म्हणताय, ही गुलाल धर, मग काय असेल ती बोल. अशानं राजकारण होत नसतं, माणसं सांभाळावी लागतात बिगर निवडणुकीची. बिन निवडणुकीची माणसं सांभाळली, त्या गावात येणं जाणं असलं तर तुमचं राजकारण आहे. निवडणुकीच्या तोंडावर गेल्यावर काही राजकारण नाही. जाऊ दे, जाऊ दे. आज भारतीय जनता पार्टीनं शहाजी बापूंना कमळात कैद केले, कैद. आणि ह्या कैदेतनं जर बापूंना बाहेर काढायचं असेल, त्या कैदेतनं जर शहाजी बापूंना कमळात कैद केलेल्या साखळीतनं जर बाहेर काढायचं असेल तर आपल्याला आपला धनुष्यबाण उघडावा लागल. आणि कमळाच्या कैदेत बांधलेल्या शहाजी बापूंना जर मुक्त करायचं असेल तर यांना आपल्याला कमळ पाडावं लागणार आहे मित्रांनो. त्याच्याशिवाय आपण टिकाव धरणार नाही. 3 जिल्हा परिषद सदस्य शहाजी बापूंना दिलेत गट आणि 3 ZP गट दिलेत भाजपला. ह्या चोपडीच्या ह्याच्यात चेतन केदार दिला, त्याची बायकोचा वार्ड 700 मतां पिछडीवर होता, तिला बिनविरोध देऊन चूक झाली म्हणून ती आता चोपडीत येऊन उभं राहिलाय. चोपडीच्या चौकात नेऊन बिगर जीपीएच ही ह्या गावाला आणि त्या गावाला कसं जायचं विचारलं तर चेतन केदारांना ते सांगता येणार नाही. तिथं येऊन डायरेक्ट त्या जागेवर क्लेम केला आणि तिथं उभे राहिले. आणि शहाजी बापूंसाठी 20-20 30-30 वर्ष जगणाऱ्या बलवडीच्या विजय शिंदेचं तिकीट कापलं आणि युतीसाठी त्यांना दिलं. तुम्हाला काय वाटतं, ही युती सरळ मार्गे झालेली आहे? धाकट तपाशा करून काहीतरी लढतर मागं लावून कशाला म्हातारपणात असलं म्हणून बापूंना त्रास करून केलेली युती आहे. जर सरळ मार्गे युती असती तर एक नाही तर 2 जिल्हा परिषद गट भाजपला दिले असते, बाकी सगळे शहाजी बापूंनी लढवले असते तर ती सरळ मार्गे युती झाली असती. आणि तुम्हाला काय वाटतं, बापूंवर दबाव टाकला म्हणून बापू थांबतील? पण बापूचा कार्यकर्ता कधीच थांबणार नाही. हिथं गावात आम्ही कट्टर राहिलेलो आहे, कट्टर विरोधक म्हणून ठाम राहिलेलो आहे. कोण इकडे गेला आणि कोण तिकडे आला आम्हाला माहित नाही.
पण विरोधाला ठामपणे विरोध, दहशतीला हेच अर्जुन माने होते ज्यांनी शेतकरी कामगार पक्षाच्या विरोधात सत्ता आणली. ग्रामपंचायत सदस्य उचलून नेऊन सत्ता आणायची ताकद आणि विरोध हित करायची हिंमत दाखवली. आणि संजय सरगर हा असा व्यक्ती होता की संजय सरगरांनी ज्या वेळेला गाडी माग गाडी दहशत करत होते त्या दहशतीच्या काळात एकटा माणूस उभा राहायचा आणि तलवार काढून उभा राहायचा, कोण मागे येतोय बघू म्हणून. ह्या संजय सरगरांच्या घरानं टिकवली होती पक्ष आणि त्यांनी केलं. आणि त्या इथल्या राहिलेल्या ग्रुपचा नेता व्हायसाठी कोणतरी येतो आणि म्हणतो माझी शेवटची वेळ आहे आणि करा. त्यांना जर शेतकरी कामगार पक्षातनं तिकीट भेटलं असतं तर आज आम्हाला त्यांच्या विरुद्ध संघर्ष करावा लागला असता. त्यामुळे माझं सांगणं आहे बाबू प्रेमी सर्व जनतेला की आपण आपला ग्रुप सांभाळूया. काही झालं तर हे रातोरात परत दुसऱ्या पक्षात जायला रिकामे आहेत. आपण ठाम विरोधक म्हणून राहूया. बापूंच्या माघारी सुद्धा आपल्या तालुक्यात आपल्याला आपला ग्रुप ठेवायचा आहे जो ठाम विरोधक म्हणून राहील आणि त्या ठाम विरोधकांची भूमिका बजावण्यासाठी आपल्याला एकसंध राहिलं पाहिजे. कशाही जर भूलथापाला बळी पडू नका. 2014ला सगळ्यात जास्त विरोध मी त्यांच्या उमेदवारीला केला होता. त्यावेळेला मी सांगत होतो की गावोगाव शाखा आम्ही शिवसेनेच्या काढले, बोर्डावर जेवढी नावं असते तेवढी इलेक्शनला तिथं पोरं नसते. त्याच्यामुळे तुम्ही काही निवडून येत नाही, तुम्ही 10,000च्या आत राहणार. हे त्यावेळेला मी उघडपणे सांगितलं होतं आणि ते खरं निघलं. अख्ख्या गावातनं एक 3,500 मतं आणि अख्ख्या तालुक्यात मिळून 7,444 मतं पडली. मागील झेडपीच्या निवडणुकीत गाव सगळं चांगलं गेलं, गाव लीड केलं, राहिलेल्या अख्ख्या गटात मिळून 2,500 मतं पडली. त्याच्यामुळे जर आता तुम्हाला कोणाला वाटत असेल की सदानंद पांढरेचं वातावरण नाही, तात्याचं लय वातावरण आहे, किरणचं लय वातावरण आहे, त्या वातावरणावर जाऊ नका. आम्ही कामं केलेत लोकांची. एक फोन करून जर म्हटलं की माझी उमेदवारी झाली आणि यंदा तुतारीवर झाले, घरी भेटायला यावं लागेल काय, सांगावं लागेल काय, तर ते माणूस म्हणते काय काळजी करू नका, आमच्या घरात एक रुपया देऊ नका, आम्ही तुमच्यासाठी एवढं खर्च करतो, ते करतो. का म्हणतं, त्याचं काम केले म्हणून त्याला एकदम हक्कानं फोन करतो की बाबा तुझं काय मत आहे, तर ते सांगतं बिंदास्त राहा, आम्ही तुमच्यासोबत आहे. म्हणून आम्हाला फिरावं लागत नाही. स्वतःच्या गावात न फिरता मी मतदान घेऊ शकतो, एवढं माझं काम आहे इथं, म्हणून मी इतक्या हक्कानं राहू शकतो. ज्यांना वाटतंय वातावरण आहे नाही, माझ्याकडे इतकी मुलं आहेत आणि इतकी माणसं आहेत, मला इतक्या निवडणुकींचा अनुभव आहे. तुम्ही ज्या घरात जाता त्या घरातली 10 मतं जर असली तर एक मत तुमच्यासोबत चर्चा करत असते, त्यावेळेला 9 जण सांगत असते आमच्या ह्याच्यापाशी आलतं, वडिलापाशी बसलो होतं, असं असं बोलून गेले, तुम्ही काय टेन्शन घेऊन आम्ही तुमच्यासोबतच आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर पुढाऱ्यांच्या भरोश्यावर जर निवडणूक लढवत असाल तर ज्या दिवशी मताच्या पेट्या उघडणार आहेत त्या दिवशी तुम्ही तिसऱ्या नंबरला राहणार आहे. माझा शब्द रेकॉर्ड करून ठेवा, तिसरा नंबरच तुमचा असणार आहे शेजारच्या सर्व गावांमधनं. फार फार तर कोळा तुम्हाला पहिला दुसऱ्या क्रमांकात खेळवत ठेवल, पण इतर सगळी गावं तिसऱ्या नंबरला तुम्हाला घालवल्याशिवाय राहणार नाही. भारतीय जनता पार्टीच्या मार्फत, जयकुमार गोरेच्या भारतीय जनता पार्टीच्या मार्फत जी काही दादागिरी चालू आहे, जी झुंडशाही चालू आहे, ती संपवायचं असेल तर यंदा कमळ हरवावं लागेल. शेतकरी कामगार पक्षाच्या लोकांनी सुद्धा विचार करावा. सांगोल्यात भाजपचा पराभव झाला म्हणून सांगोल्यातनं शेतकरी कामगार पक्ष टिकला.
जर इथं आता भारतीय जनता पार्टीचा उमेदवार काही केल्या निवडून येण्यासारखी परिस्थिती दिसली तर किरणला जरा थांबवा, आमच्या मागे या उभं राहावा, नसेल तर शेतकरी कामगार पक्ष सुद्धा इथं टिकणार नाही. 2 गट निवडून आले, 3 गट निवडून आले, परत म्हणणार आहे शेकाप सोबत आमची युती आहे, हा 2 आमचे जिल्हा परिषद सदस्य आहेत, तुमचं काय म्हणणार, हा गट जागा वाटपात भाजपला सोडा म्हणणार आहे. पक्ष टिकणार नाही. विरोधक असावा पण त्याच्या घरी सुखी असावा, ही आमची भूमिका आहे. शेतकरी कामगार पक्ष पण टिकावा, शहाजीबापूचा गट पण टिकावा, भाजपचाही गट टिकावा. तुम्ही गिळंकृत करायला कोणाला जाऊ नका, लोक ती स्वीकारत नाहीत. ज्या दिवशी इथं वातावरण जर तुम्हाला वाटलं की किरणचं कुठेतरी लडबडतंय तर जरा दम काढून माझ्या पाठीमागे तुमची ताकद द्या, नसेल तर भाजपचा भस्मासूर इथला जर उभा राहिला तर परत तुम्हाला आवडणार नाही, मला आवडणार नाही. समाजांतरांचं तुम्ही टेन्शन घेऊ नका, त्यांच्या बाबतीत कुठेही त्यांच्या प्रतिष्ठेला धक्का लागणार नाही. कारण एकच आहे, भारतीय जनता पार्टी फार मोठी आहे. परत सचिन देशमुख ते जाऊन जयकुमार गोरेपाशी बसतील, पराभव झाला आमचा, काहीतरी करायला लागतं, ते म्हणत घ्या 5 स्वीकृत सदस्य, त्यातलं एक तुम्हाला दिलं म्हणणार, विषय संपणार. एका गावात 2 जिल्हा परिषद सदस्य करायची सुवर्ण संधी तुम्हाला आलेली आहे. त्यांना निवडून दिलं तर एकच होणार आहे, आम्हाला निवडून दिलं तर 2 होणार आहे. तुमचा विचार करा, तुम्ही गावाला 2 जिल्हा परिषद सदस्य देण्याची सुवर्ण संधी आली. तर आता राहिला कामाचा विषय, तर कामाबद्दल मी तुम्हाला मागल्या सभेत पण सांगितलं आणि अजून पण सांगतो, निवडणुकीचे निकाल काही लागो, कामं करायला माझ्यापाशी बिंदास तुम्ही येऊ शकता. फक्त एकच सांगतो, जे जे वार्डात भविष्यात इच्छुक आहेत, शेजारच्या गावचा असो किंवा आपल्या आपल्या वार्डात ज्यांना ग्रामपंचायत लढवायचे त्यांनी एकच लक्षात ठेवा, प्रत्येकाच्या वार्डात माझे 100-200 मतं हक्काचे आहेत, मी जिकडं पाहिजे तिकडे फिरवू शकतोय. तुम्हाला येणाऱ्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत जर मला जी माझा त्रास नको असेल, माझी माणसं तुमच्या विरोधात घालवायची नसतील तर एकच लक्षात ठेवा, आता शांत बसायचं. आता जर लय उचू उचू केलं तर ग्रामपंचायत महिना 2 महिन्यावर आहे. कोणाला कसा निवडून आणायचा आणि कोणाला कसं पडायचं मला चांगलं समजतं. ही काय माझी पहिली निवडणूक आहे. त्याच्यामुळं विचार करा, गावाचं भलं होईल, 2 ZP सदस्य होतील. ज्या दिवशी तुम्हाला वाटेल की किरणचं वातावरण डळमळीत झालंय, तुम्ही चौकशी करा आसपासच्या 10 गावात, मी म्हणतोय म्हणून नाही, आसपासच्या 10 गावात चौकशी करा, जो टेम्पो पहिल्या दिवशी होता तो आज आहे का, जी पोरं संघ फिरत होती ती आज आहेत का, आणखी 10 दिवसानंतर बघा, आणखी 4-5 दिवसानंतर, आता निवडणूक जवळ आली, 4-5 दिवसानंतर बघा, जर तुम्हाला वाटलं की निवडणूक त्याच्या हातात निष्ठच चालली तर त्यांना विरोध करण्याला ठामपणे सदानंद पांढरे समर्थ आहे. कुठले झुंडशाही, दादागिरी हे ह्याला मी भेट नाही. मला म्हणत होते ऑफिसमध्ये येऊन आमच्या विरोधात बोलायचं नाही, मी तोंडावर सांगितलं बोलणार, टीका करणार, आणि आमचं कामच आहे टीका करणं. तुम्ही दहशत दादागिरी करून आम्हाला थांबवू शकत नाही. आम्ही मूळचे शिवसैनिक आहात. दादागिरी, झुंडशाही ही एक गाव नाही, 10 गाव आहे ती, ज्याला ज्याच्यात आहे त्याच्यात आहे, असं उभं राहत नसते कोणपणी निवडणुकीला. तयारीतच असते ती, प्रत्येक ज्या गावच्या पोरी त्याच गावच्या बाबडी असते त्या. आगाऊपणा तुम्ही करू नका. यावं, संवाद साधावा, एकमेकाच्या विरोधात असलं तरी पण भेटावं, चहापाणी करावा, निघून जावं, इतकं चांगलं इलेक्शन व्हायला पाहिजे. दबाव टाकून कधीही राजकारण होत नाही. जितका तुम्ही दबाव टाकचाल गावात कळेल तितकं तुमच्या मतदार विरोधात जाणार आहे, एवढं लक्षात ठेवावं. जी सांगलीची मुलं बिलं आले त्यांना पण माझं एकच सांगणं, तुमच्या करिअरसाठी ज्या दिवशी गरज पडेल 10-20 हजार रुपये बुडवून तुम्ही इथं आलाय. पण एक सांगतो, तुम्ही विरोधात असला नसला मला काय नाही, पण ज्या दिवशी तुम्हाला एखादं तुमचं फळ विक्रेत्यांचं वाहन घ्यायचं असेल, 4-5 लाख काही सबसिडी करायची असेल तर माझा दरवाजा तुमच्यासाठी खुले आहेत. तुमचं घर संसार चालावं म्हणून माझ्या दारात कधी पण या, मी तुमच्यासाठी ठामपणे तुम्हाला मदत करू. तुम्ही इकडे गेला तिकडे गेला हे केलं ते केलं नाही. माझं एकच म्हणणं आहे, कुठलाही व्यावसायिक असो, त्याला आर्थिक आधार देणं असो, त्याला इतर कोणतीही मदत करणं असो, मी कुठल्या पक्षाचा विचार कधी केला नाही, नावं सुद्धा विचारलं नाही, जे येईल त्याचं प्रत्येकाचं काम केलंय. म्हणून आम्ही आमच्या कामावर मतदान मागतोय. तुम्ही दहशत आणि दादागिरी करून जर काय करत असाल तर प्रत्येकाची ताकद असते. अशीच राजकारणात माणसं टिकत नसते, सगळ्यांची ताकद ठेवून असते. कुणीही दंगा धपाटा करू नका. कुठेही गेली ही दोन जर निवडून आली त्या दोघांसाठी तर करूच नका. कोणी निवडून आला तर भाजपला जाऊन भेटणार आहे. फक्त दलित आणि मुस्लिम समाजाचं मतदान विरोधात जाते म्हणून यांची युती फुटलेली आहे आणि दलित मुस्लिम समाजाला फसवून मतदान घेण्यासाठी यांनी युती तोडलेली आहे. ह्याच्यावर फरक काही नाही. येणारी निवडणूक ही हुकुमशाहीच्या दिशेनं चालणाऱ्या वाटचालीला विरोध करण्यासाठी आहे आपली, एवढं लक्षात ठेवा. गावातली नाती गोती असतील, कोण जवळच आहे, मला गावात भेटलं मला नावानं ओळखतंय, नावानं ओळखतंय म्हणून लय काय होत नाही. ज्या दिवशी काम आहे त्या दिवशी काम झाल्याशी मतलब आहे. ह्या हिशोबानं कामाचा माणूस बघा. येणाऱ्या निवडणुकीत आम्हाला विजयाची अपेक्षा आहे. विजयाची अपेक्षा नसती तर मी एवढं बोललो नसतो. मुद्द्यावर बोलतो. इतर गावातली सर्व गावं मला चांगली होणार आहेत. मताच्या पेट्या उघडल्यावरच तुम्हाला कळणार आहे. फक्त मला गावाकडनं अपेक्षा आहे. मी पहिल्यापासून म्हणतो की गाव आपलं काय ऐकत नाही, कारण गणपतराव देशमुख विरुद्ध संभाजी आलदर अशीच निवडणूक आहे काय की वाटून अर्धा अर्धा गाव झालं. तिकडे शहाजीबापू राहिलं साईडला, श्रीकांत राहिला साईडला, या दोघांचंच वातावरण झालं. यंदाही तुम्हाला तसंच वाटतंय, किरण पांढरे विरुद्ध संभाजी हलदर आहे काय की अर्ध गाव इकडं अर्ध गाव तिकडं, असं काही नाही मित्रांनो. शेजारची गावं ही मला चांगली आहेत. कित्येक गावात ह्यांचे उमेदवार दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावर आहेत. पहिला क्रमांक यांना कुठल्याही गावात मिळणार नाही. आज आम्ही काय केलंय मित्रांनो, मराठा समाजाला प्रतिनिधित्व दिलं. ओपनची जागा असून यांनी कुणाला कोणत्याही मराठा समाजाच्या उमेदवाराला उमेदवारी दिली नाही. आम्ही धाडस दाखवलं, 1 रुपया मोडायचा नाही म्हणलं, काय असेल ते मी बघतो, तुम्ही उमेदवारी भरा, अर्ज भरा, कोणत्याही मराठा समाजाचा उमेदवार द्या म्हणलं. जे उमेदवार तयार झाले त्यांना आम्ही ताकद दिली. आज मराठा समाजाला ओपनच्या जागेवर आम्ही संधी दिली आहे. दुसऱ्या बाजूला आम्ही दलित समाजातील होलार समाजाच्या व्यक्तीला तिकीट दिलं आणि बहुजनांना सुद्धा फक्त मतासाठी वापर करत नाही. कुठं तर जायचं म्हणायचं त्यांचं काय 1000-2000 विषय संपून टाकतो, असं नाही मित्रांनो. आम्ही त्यांना बराबरीच्या नात्यानं ओपन जागेवर होलार समाजाच्या, दलित समाजाच्या व्यक्तीला, बहुजन समाजाच्या व्यक्तीला सोबत घेतलं पूर्ण ताकदीनं. कुठेही आम्ही खुली तोडून मतदान मागत नाही, एकच मत टाका अशी आमची भाषा कुठं नाही अख्ख्या हातीत गणात. आम्ही मागतो दोन्ही मतं आणि दोन्ही मतांना आम्ही त्यांच्या सोबतीला घेतो, त्यांना पूर्ण ताकद देतोय. त्यांच्या नडी अडचणी भविष्यात आम्ही शेवटपर्यंत त्यांना सांभाळणार आहे. आम्ही तीन समाज सोबत घेऊन चाललोय. जातीय गणित मित्रांनो असं आहे, 4-1 हजार मतदान फक्त होलार समाजाचं आहे आपल्या गटात आणि 3-3.25 हजार मतदान मराठा समाजाचं आहे. समाजाची गणित जरी जुळली तरी आम्ही निवडून येतोय. तुम्हाला जे वाटतंय कसं होतंय काय होतंय ही काय कुणाला पाडायला उभं राहिले काय, ही डोक्यातनं काढून टाका. आम्ही विजयाची गणितं मांडलेली आहेत आणि आम्ही पक्क गणित करतो. हे काय माझी पहिली निवडणूक नाही. 2009 पासून सगळ्या निवडणुकीचा कारभार भाजप सेनेचा माझ्या हातात होता. कुठल्या वस्तीवर कोणाला धरावं लागतं, कोणाला सोडावं लागतं, हे मला चांगलं माहीत आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. आमच्यासोबतचे दोन्ही उमेदवार यांच्या सहित मला मतदान पाहिजे. मला एकट्याला धरू नका, दोघांनाही मतदान करा. ह्या हिशोबाने मी बोलतो आणि माझे शब्द संपवतो. आमचं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस आहे. जे आपल्या खासदारकीला आपण भारतीय जनता पार्टीच्या विरोधात करोडो रुपये येऊन सुद्धा गावकऱ्यांनी कोणतीही यंत्रणा नसताना, कोणताही पैसे वाटप नसताना, काही करत नसताना, एकही रुपया न देता सगळे पुढारी पैसे घेऊन इथं पैसे वाटप करत होते कमळाचं. त्यावेळेला इथल्या स्वाभिमानी जनतेने ज्या तुतारीला निवडून देण्यासाठी ह्या गावातून चांगलं मतदान दिलं, ते तुतारी चिन्ह आपलं आहे, एवढं लक्षात ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या माढा लोकसभेचे लाडके नेते व खासदार धैर्यशील भैया यांचं मनोगत व्यक्त करावं असं मी त्यांना विनंती करतो.
सोलापूर जिल्हा परिषदेच्या व सांगोला पंचायत समितीच्या पंचवार्षिक निवडणुकीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार सदानंद पांडुरंग पांढरे, पंचायत समितीच्या उमेदवार विद्या उल्हास बिले या दोघांच्या प्रचारानिमित्त स्टेजवर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, कोळा गावातील सर्व मतदार बंधू भगिनी, सुरुवातीला मी या ठिकाणी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दोन्ही उमेदवारांच्या प्रचारानिमित्त आयोजित केलेल्या सभेसाठी आवर्जून मला काही गोष्टी बोलायच्या आहेत. विधानसभा इलेक्शन होऊन एक वर्ष झालं आणि एक वर्षामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये कोणतीच विकास कामं झाली नाही. DPDCची बैठक होऊन एक वर्ष झालं, कोणत्याच पद्धतीचं जिल्हा नियोजन समितीतून कामं आज तागायत चालू झालेली नाही.
लोकांना मतं मागितली आणि विधानसभेत आपला जिल्हा सोडला तर उर्वरित महाराष्ट्राने डबल इंजिन म्हणून केंद्रात आणि राज्यात एनडीएचं सरकार निवडून दिलं. वेगळ्या अपेक्षेने दिलं. लाडक्या बहिणीने तर भरपूर भरभरून मतं दिली, परंतु त्या प्रमाणात विकासाचा कोणताच निधी आज ग्रामीण भागात आला नाही. आपल्या जिल्ह्यामध्ये या वर्षी कधी नाही तर एवढा पाऊस झाला, अतिवृष्टी झाली, त्याचे सुद्धा पूर्ण पैसे आजपर्यंत आलेले नाही. घरकुलाचं बघायला गेलं, 3 महिन्यापूर्वी लोकांना पहिला हप्ता आला, लोकांनी घरं बांधली, पर आता बांधकामं पूर्ण व्हायची वेळ आली. लोकांनी व्याजाने पैसे काढून घरं बांधली तरी सरकार पैसे देत नाही. तुम्हाला आठवत असेल की गेल्या 7 वर्षामध्ये राज्यात सरकार नसल्यामुळं सगळं अधिकाऱ्यांच्या ताब्यात गेलं. जिल्हा परिषदेचे अधिकारी सगळं चालवत होते, पंचायत समिती चालवत होते, पालकमंत्री चालवत होते. जिल्हा परिषद सदस्य असायचा तेव्हा काही ना काही कामं, कुठं रस्त्याचं डांबरीकरण व्हायचं, कुठं खडीकरण व्हायचं, काही ना काही कामं चाललेली असायची. अख्ख्या जिल्ह्यामध्ये पाणी पुरवठा योजनेचं पूर्ण बोजवारा उडालेला आहे. मी लोकसभेत मागच्या हिवाळी अधिवेशनामध्ये प्रश्न मांडला, 80% कामं पूर्ण झालेली आहेत, 20%साठी कॉन्ट्रॅक्टर लोकांनी कामं थांबवलेली आहेत. एकीकडे सकाळी सकाळी रेडिओवर आपण सगळ्यांनी मिळून जाहिरात ऐकायची, हर घर नल आणि स्वच्छ पाणी, तर आज तागायची एक थेंब पाणी स्वच्छ पाणी पिण्यासाठी पाणी कुठल्या गावात पोहोचलेलं नाही.